नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद इचलकरंजी यांच्या वतीने शिवतीर्थ ते शंभूतीर्थ अशी मशाल यात्रा उत्साहात पार पडली. राजमाता जिजाऊ आईसाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधत शिवतीर्थ येथे फोटोपूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. राजमाता जिजाऊ आईसाहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारातून स्वराज्याची बीजे रोवली, तर स्वामी विवेकानंदांनी भारतीय तरुणाईला आत्मविश्वास, राष्ट्रभक्ती व मानवसेवेचा संदेश देत संपूर्ण जगाला भारताची आध्यात्मिक ताकद दाखवून दिली. त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन समाजघडणीत युवकांनी सक्रिय भूमिका घ्यावी, हा संदेश या यात्रेतून देण्यात आला. शिवतीर्थ येथे छायाचित्र पूजन व मशाल प्रज्वलनाचा मान शिवतीर्थाचा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक कायापालट करणारे पुंडलिकभाऊ जाधव यांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर शिवतीर्थापासून शंभूतीर्थपर्यंत मशाल यात्रेचे आयोजन करण्यात आले. यंदा या उपक्रमाचे दुसरे वर्ष होते. या कार्यक्रमास सहसंयोजक व प्रदेश कार्यसमिती सदस्य प्रतीक कोडणीकर, शहराध्यक्ष प्राध्यापक विठ्ठल नाईक, प्रदेश कार्यकारिणी सदस्य व कार्यक्रम प्रमुख रेवती बोरवणकर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडलेल्या या मशाल यात्रेमुळे इचलकरंजी शहरात सकारात्मक सामाजिक संदेश पोहोचल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी प्रतीक कोडणीकर. आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद करून आलेलो आहे आणि आज बारा जानेवारी स्व- ज्यांच्या अंतर्गत आपली विद्यार्थी परिषद चालते ते स्वामी विवेकानंद, आज त्यांची जयंती आहे. तसंच आपले जिजाऊ माता यांची पण आज जयंती आहे. त्या अंतर्गत आपण मशाल यात्रेचे आयोजन केलेलं आहे. शिवतीर्थ ते शंभू तीर्थ इचलकरंजी त्या ठिकाणावर आपली मशाल यात्रा जाणार आहे. तसेच आज आपण शिवतीर्थ जे आपल्याला उपलब्ध करून दिलं ते भाऊ अं, आपण त्यांच्याच हस्ते अं, स्वामी विवेकानंदांचं फोटोपूजन आणि जिजाऊ मातेचं फोटोपूजन केलेलं आहे. अं,
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
हिंदू धर्म की
जय. हिंदू राष्ट्र की जय.
हर हर.